मुंबई पोलिसांनी गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी केलेल्या उत्कृष्ट कामगिरीच्या सन्मानार्थ काल मुंबईत चर्चगेट इथल्या आयएमसी मुख्यालयात आयएमसी उत्कृष्ट सार्वजनिक सेवा 2023-24 पुरस्कार प्रदान करण्यात आले. यावेळी मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसळकर यांच्या हस्ते २ महिला पोलीस अधिकाऱ्यांसह १० पोलीस कर्मचाऱ्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. नागरिकांसाठी सायबर जागरूकता आवश्यक असल्याचं पोलीस आयुक्त IPS विवेक फणसळकर यांनी सांगितलं. सायबर किंवा आर्थिक फसवणुकीची तक्रार करण्यासाठी 1930 तर महिला सुरक्षेसाठी 103 हा हेल्पलाईन क्रमांक असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. गुन्ह्यांचा अचूक शोध, दोष सिद्ध करणं, मालमत्तेची पुनर्प्राप्ती, नागरिकांच्या रक्षणासाठी साहसी कृत्य, अंमली पदार्थांवर आळा घालण्यासाठी केलेलं कार्य, सायबर गुन्ह्यांचा तपास या क्षेत्रातल्या उत्कृष्ट कामगिरीसाठी हे पुरस्कार दिले जातात.